जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या बुक रिडिंग कन्सिस्टन्सी चॅलेंजचा 104 डे आहे आणि आपण तेच बुक चालू करत आहे, अंतस्ती प्रारंभ. आणि आजची डेट तुम्ही चेक करू शकता, 13 एप्रिल आहे. आणि आजचा आपला टॉपिक आहे नैराश्य एक वरदान. तर नैराश्य कशातून येते मित्रांनो? आपण आपल्या उराशी काहीतरी स्वप्न बाळगून असतो आणि ती स्वप्न पूर्ण करताना आपल्याला अपयश येत असतं आणि कंटिन्यू आलेल्या अपयशामुळे आपल्याला आपले मित्र, परिवार, नातेवाईक हे आपल्याला सतत टोमणे मारत असतात. त्यामुळे अजून आपण डिमोटिवेट होतो. पण नैराश्याची सुरुवात ही निर्णय अंमलात न आणल्यामुळे होते. मुळात नैराश्य हे त्यांच्याच आयुष्यात येते ज्यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असते. पण हीच खरी वेळ असते मित्रांनो स्वतःला सिद्ध करण्याची आणि काहीतरी करून दाखवण्याची. आता आपण लोकांच्या वाईट काळामध्ये आपण सर्वांना मदत करतो, पण आपल्या वाईट काळामध्ये लोक आपल्याला कधीच मदत करत नाही. नातेवाईक, मित्र हे आपल्याला कधीच मदत करत नाही. खूप कमी असतात जे मदत करतात. मग त्यावेळेला आपण लोकांचा कमी विचार करतो आणि स्वतःचा जास्त विचार करायला लागतो. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता या नैराश्यावर समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहून ठेवलेला आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे, मना त्वांची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनासुद्धा खूप नैराश्य आलेलं होतं, पण त्यांच्या दृष्टीने नैराश्यावर विजय मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य प्राप्त करणे. तुमच्याबरोबर असलेले मित्र हे तुम्हाला नेहमी मोटिवेट करणारे हवे. डिमोटिवेट करणारे असलं तुम्ही अजून डिप्रेशनमध्ये जाऊ शकता. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी नैराश्यावर विजय मिळवण्यासाठी ठोस उपाययोजना आणि परिश्रमाचे महत्त्व दर्शविले. नैराश्य अडचणींचा सामना करण्यासाठी आपल्याला आपल्यावर विश्वास असला पाहिजे, आपल्या क्षमतांवर विश्वास असला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही स्वतः जर तुम्ही स्वतःला हे म्हणत असाल की मी सक्सेसफुल होणारच, तर नक्कीच तुम्ही सक्सेसफुल होणार मित्रांनो, भले लोक किती तुम्हाला डिमोटिवेट करू दे. योग्य मार्गदर्शन आणि दृढ निश्चयाने तुम्ही नक्कीच सक्सेसफुल व्हाल. तर तुम्ही कन्सिस्टंटली ट्राय करत राहा आणि माझा चॅनल फॉलो करा. डेली कन्सिस्टन्सी अपडेटसाठी मला तुम्ही ट्विटर, यूट्यूब आणि मला तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता आणि माझा ब्लॉगसुद्धा वाचू शकता मीडियमवर. Thank you.